अश्विनी राज्यातल्या P S I परीक्षेमध्ये मुलींमध्ये अव्वल येणारी, जिल्हाधिकारी होण्याचं मोठं स्वप्न उराशी बाळगणारी, खेड तालुक्यातल्या साध्या शेतकरी कुटुंबात जन्मलेली ashwini kedari अठ्ठावीस ऑगस्टच्या पहाटे अभ्यासासाठी उठली. अंघोळीला पाणी गरम करायचं म्हणून बादलीमध्ये हीटर लावला. मधल्या वेळात अश्विनीचा डोळा लागला. थोड्या वेळाने जाग आली तर तोवरती पाणी चांगलंच उकळलेलं होतं. त्यामुळे तिनं हीटर बंद केला आणि बादली हातात घेतली. बादली घेऊन थोड्या अंतरावरती गेल्यानंतर तेच उकळतं पाणी जमिनीवरती सांडलं आणि त्यात तिचा पाय घसरला. ती खाली पडली आणि यात तिचं जवळपास ऐंशी टक्के शरीर अक्षरशः भाजून निघालं. पुढे अकरा दिवस ती मृत्यूशी झुंज देत होती. मात्र अखेर तिचा तो लढा अपयशी ठरलाय. शरीर भाजल्यानं आज तिचा दुर्दैवी अंत झाला. तिच्या अशा अचानक जाण्यानं तिचं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालंय. गाव सुन्न झालं आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यात अश्रू आहेत. नेमकं काय घडलं सविस्तर पाहूयात. नमस्कार, mimayurikarade आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. Ashwini एक साध्या शेतकरी कुटुंबातील मुलगी, पण तिच्या स्वप्नांना शेतमातीची ओल आणि संघर्षाची शिकवण लाभली होती. ती नेहमी अभ्यासात हुशार होती. मेहनत, चिकाटी आणि अपार जिद्द ह्यांच्या जोरावर तिनं स्पर्धा परीक्षांत स्वतःचं नाव कमावलं होतं. दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या पोलीस उपनिरीक्षक पदाच्या परीक्षेत मुलींमध्ये राज्यात अव्वल येण्याचा मान अश्विनीने पटकावला होता. हा क्षण फक्त तिच्या कुटुंबियांसाठीच नाही तर संपूर्ण गावासाठी, खेड तालुक्यासाठी आणि महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षा देणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी होता. पण जिथं जीवनाची नवीन सुरुवात व्हायची होती तिथेच अचानक काळाने काळी छाया पसरवली. अठ्ठावीस ऑगस्टची सकाळ, घरातील रोजचीच दिनचर्या सुरू होती. अश्विनीने नेहमीप्रमाणे अभ्यासाला सुरुवात केलेली होती. अभ्यास पूर्ण केल्यानंतर तिने अंघोळीसाठी पाणी तापवायला ठेवलं. साधीशी गोष्ट होती, पण त्या क्षणी नियती वेगळंच काहीतरी ठरवून बसलेली होती. अश्विनीने अभ्यासाआधी बादलीत हीटर लावला. काही वेळानंतर पाणी किती गरम झाले हे पाहण्यासाठी ती बाथरूममध्ये गेली, पण अचानक हीटरमधून जोरदार शॉक बसला. शॉकमुळे तिच्या हातून नियंत्रण सुटलं आणि उकळतं पाणी थेट तिच्या अंगावर सांडलं. काही क्षणातच तिचं संपूर्ण शरीर जळून निघालं. जसं ते गरम पाणी तिच्या अंगाला लागलं त्या क्षणी घरभर हादरलेली किंकाळी घुमली. घरचे धावत तिच्यापाशी पोहोचले, पण तोवर उशीर झालेला होता. पुढे तातडीने तिला पुण्यातील पिंपरी चिंचवडच्या डी वाय पाटील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी सांगितलं की शरीराचा तब्बल ऐंशी टक्के भाग भाजलेला आहे. मग काय, त्या क्षणापासून ते पुढचे अकरा दिवस अकरा दिवस हा मृत्यूशी सुरू असलेला संघर्ष सुरू राहिला. एका बाजूला डॉक्टरांची धडपड, औषधोपचार, शस्त्रक्रिया, तर दुसऱ्या बाजूला आई वडिलांचा, कुटुंबियांचा, मित्रांचा आणि संपूर्ण गावाचा देवाला केलेला प्रार्थनेचा आटेपिटा. प्रत्येक जण म्हणत होता, आमच्या अश्विनी नक्की बरी होईल, कारण अजून तिची स्वप्न पूर्ण व्हायची आहेत. पण नियतीला वेगळंच काहीतरी मंजूर होतं. कितीही झुंज दिली, कितीही औषधोपचार झाले तरी अश्विनीची तब्येत दिवसेंदिवस गंभीर होत गेली आणि अखेर अकरा दिवसांच्या या असह्य लढाईनंतर अश्विनीने जगाचा निरोप घेतलेला आहे. या घटनेनं संपूर्ण खेड तालुका सुन्न झालाय. शाळा, कॉलेज, मित्रपरिवार, नातेवाईक प्रत्येक जण डोळ्यात अश्रू घेऊन एकच प्रश्न विचारतोय, एवढं मोठं यश मिळवलेली, आयुष्याच्या उंबरठ्यावरती उभी असलेली, संपूर्ण गावाचा अभिमान ठरलेली ही मुलगी इतक्या लवकर का हिरावून नेली? अश्विनी केदारीच्या आयुष्यात अजून खूप काही करायचं होतं. पी एस I परीक्षेत अव्वल येणं ही तर तिच्या वाटचालीची फक्त सुरुवात होती. तिने जिल्हाधिकारी होण्याचं स्वप्न पाहिलेलं होतं. ती म्हणायची, मी माझ्या गावासाठी, माझ्या राज्यासाठी, लोकांसाठी काहीतरी वेगळं करणार आहे. तिच्या डोळ्यांमध्ये भविष्याचं चित्र होतं, पण ते सगळं एका क्षणात विरून गेला. आज तिच्या घरात शोककळा आहे. आई वडिलांच्या डोळ्यांमध्ये अश्रू थांबत नाहीयेत. ज्या मुलीवरती त्यांनी कष्ट करून शिक्षण घडवलं, तिच्या यशावरती फुलून गेले, त्याच मुलीचं असं अचानक जाणं हा त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा आघात आहे. आमची मुलगी अजून खूप काही करू शकली असती, या शब्दातून त्यांचा हळहळता स्वर संपूर्ण समाजाच्या हृदयाला भिडतोय. फक्त कुटुंबच नाही तर संपूर्ण विद्यार्थी वर्गातूनही शोकाकुळ आहे. स्पर्धा परीक्षेच्या तयारीत असलेल्या हजारो विद्यार्थ्यांसाठी अश्विनी हा एक आदर्श होता. ग्रामीण भागातून, साध्या शेतकरी कुटुंबातून येऊन सुद्धा आपल्या मेहनतीच्या जोरावरती आपण किती मोठं होऊ शकतो हे तिनं दाखवून दिलेलं होतं. तिच्या जाण्यानं विद्यार्थ्यांच्या मनातही एक हळहळ आहे. ती आमच्यासारखीच होती, तिचं स्वप्न आमच्यासारखंच होतं. मग का आज अश्विनीचं नाव उच्चारलं की प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येत आहे? कारण ती फक्त एक पी एस I परीक्षेमध्ये अव्वल आलेली विद्यार्थिनी नव्हती, ती होती संघर्षाचं प्रतीक, जिद्दीचं प्रतीक, स्वप्नांचा पाठलाग करणाऱ्या प्रत्येक तरुण तरुणीची प्रेरणा. गणेशोत्सवाच्या काळामध्ये घडलेला हा दुर्दैवी प्रसंग गावातील प्रत्येकाच्या हृदयात कायम घर करून राहणार आहे. ज्यावेळी सगळीकडे आनंद, उत्सव, ढोल ताशांचा गजर आहे, त्याच वेळी एका कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. आज संपूर्ण महाराष्ट्र अश्विनीसाठी हळहळतोय. तिच्या स्मृतींनी, तिच्या यशाने आणि तिच्या अपूर्ण राहिलेल्या स्वप्नांनी आपल्याला एकच शिकवण दिलेली आहे. आयुष्य अनिश्चित आहे, प्रत्येक क्षण अमूल्य आहे आणि जोपर्यंत संधी आहे तोपर्यंत आपल्या स्वप्नांसाठी झुंज द्यायला हवी. ashwini kedari गेली खरी, पण तिचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न आणि तिची प्रेरणादायी कहाणी आणि तिची आठवण कायमच लोकांच्या मनात जिवंत राहील. तिच्या जाण्यानं जी पोकळी निर्माण झालेली आहे ती कधीच भरून निघणार नाहीये, पण तिच्या जीवनातून प्रेरणा घेत अनेक विद्यार्थी आपला मार्ग ठरवतील आणि स्वप्न पूर्ण करण्यासाठी झुंजतील, एवढं मात्र नक्की आहे.